नमस्कार मित्रांनो, मी Bhushan Ramesh mahajan, Nashik. तर आज आपण अशा एका विषयाबरोबर संवाद साधणार आहोत जो विषय बालपणापासून यौवन वार्धक्य सगळ्या विषयाशी निगडीत असतो, जो सातत्याने शाळेमध्ये सांगितलं जातं, आपण फळ्यावर लिहित असतो. स्वयंशिस्त. स्वयंशिस्त हा आपला आजचा विषय आहे. तर स्वयंशिस्त कशी लागते, स्वयंशिस्त लागायचं परिमा परिमाण काय, स्वयंशिस्त कशा प्रकारे नाही लागते, कोणी लावली की लागते की आपण स्वतःहून प्रेरित होऊन केलं तर लागते, त्याविषयी आपण संवाद साधणार आहोत. ही शिस्त जर आयुष्यात असेल तर माणूस व्यवस्थित आयुष्य जगतो, व्यवस्थित दिवस जगत असतो. जे शिस्तीने राहतात ते व्यवस्थित नीटनेटकेप्रमाणे आयुष्य जगत असतात. ती शिस्त लागते कशी, किंवा लहान मुलांना, आपल्या पाल्यांना, बालकांना शिस्त कशी लावावी, कशी लागते, त्याविषयी आपण बोलणार आहोत. तर जे कोणामुळे घडून येते, स्वयंशिस्त अंगी बाणते. जे ना कोणामुळे घडून येते, स्वयंशिस्त लागायचं पहिलं वाक्य काय आहे, पहिली गोष्ट काय आहे, तर स्वयंशिस्त जे कोणामुळे घडून न येते, जे कोणामुळे घडून येत नाही, स्वयंप्रेरित शिस्त अंगी बाणते. स्वयंशिस्त लागायचं स सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वयंप्रेरित ती असावी. स्वयंप्रेरित शिस्त असेल ती ती आयुष्यभर टिकत असते, अंगी बाणते असं म्हटलेलं आहे. सांगोनी शिस्त काही वेळाची, मनापासूनही लागत आयुष्यभराची. कोणीतरी आपल्याला सातत्याने सांगतं किंवा लहान मुलांना शिस्त लावायची असेल तर सातत्याने त्यांना सांगी शिस्तीबाबत सांगितलं किंवा त्यांना बळजबरीने शिस्त लावायचा प्रयत्न केला तर ती शिस्त काही वेळाची, ती काही वेळ तो आपण उपस्थित असो तोपर्यंत तो शिस्तीने वागतो. एकदा आपण तिथून गेलो की तो शिस्तीत राहत नाही, वागत नाही. म्हणून सांगून शिस्त, तुम्ही सांगून त्याला शिस्त लावत असाल तर ती शिस्त त्याला लागणार नाही, लागली तर ती काही वेळातच संपून जाईल. पण जर त्याला मनापासून लागली तर आयुष्यभरासाठी त्याला शिस्त लागेल. मग मनापासून लागण्यासाठी काय केलं पाहिजे, तर त्याला आपण प्रेरित केलं पाहिजे. जेव्हा त्याला शिस्तीबाबतीत, एका गोष्टीबाबतीत आपण सातत्याने प्रेरित करू, त्याचा जो चिंतन करून एकदा मनाने त्याने ठरवलं की मी शिस्तीत राहणार, वागणार, किती शिस्त त्याला लागते ती आयुष्यभरासाठी होत असते. कारण सांगून शिस्त काही वेळ असते, आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. मग शिस्त कधी लागते, स्वयंशिस्तीसाठी माणूस प्रेरित कधी होत असतो, तर चिंतन सखोल होता मनांतरी एकांत समया निर्णया येते. स्वयंशिस्त कधी लागते, ती परिस्थिती कशी असते, तर चिंतन सखोल होता मनांतरी. आपल्याला ती शिस्तीची आवश्यकता किती महत्त्वाची आहे, त्या शिस्तीशिवाय आपण जगू शकत नाही. आपल्याला दिनचर्या व्यवस्थित करायची असेल तर शिस्त महत्त्वाची आहे. या बाबतीतलं चिंतन मनांतरी, मनामध्ये चिंतन सातत्याने जेव्हा होईल, असं झाल्यानंतर एकांत समया निर्णय येते. मग शिस्तीचा जो निर्णय आहे, जो आयुष्यभरासाठी तो व्यक्ती निभावणार आहे, तो निर्णय एकांतात घेतला जातो. मग तो शिस्ती बाब बाबतीतला असो किंवा व्यावहारिक कुठलाही असो, निर्णय कधी निघतो? जेव्हा चिंतन केलं जातं त्या गोष्टीचं सखोल मनाच्या मध्यभागी किंवा अंतरी, आणि माणूस एकांतात जातो, एकांतात चिंतन मनन करून तेथून निर्णय ठरतो आणि तो टिकतो, कारण तो निर्णय चिंतनातून आलेला असतो. सांगून केलेलं काही काळापुरतं असतं. मनापासून जेव्हा व्यक्ती करतो मग ती काहीही गोष्ट असो ती आयुष्यभर टिकवतो. पुढे स्वयंचित्ते सावध जो राही विवेकी विकृती सोडून निघती. आणि स्वयंशिस्ती बाबतीत जो चित्तामध्ये सातत्याने सावध असतो, जो सावध असतो त्याच्या विवेकाने, बुद्धीच्या वर जो विवेक आहे तो विवेक विकृती सोडून निघते. त्या विवेकाने जे काही त्याच्या अंतरात विकृती असेल ती विकृती सोडून जात असते. फक्त तो व्यक्ती सावध पाहिजे, स्वयंचित्त स्वतःप्रती. अशा प्रकारे स्वयंशिस्त कशी लागते त्या बाबतीत आपण चिंतन केलं. धन्यवाद. नमस्कार.